राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब सावरगावकर. अं, मित्रांनो, मी आज अं, तुम्हाला टायटलवरून समजेल असेल, मी तुम्हाला अशा अं, आंब्याविषयी माहिती सांगणार आहे की त्या आंब्याचे आपण आतापर्यंत नाही व्हिडिओ नाही टाकला, पण आज अं, त्याच्याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर अं, कोणी आपल्या नवे चॅनलवर कोणी नवीन असलं तर चॅनलला सपोर्ट करा बरं का. आता ही काय झाड आहे, हे चार वर्षाचं झाड आहे आंब्याचं. किती? चार वर्षाचं. म्हणजे कोणतं मेहनत नाही ह्याच्यात, कोणती अं, खत व्यवस्थापन हे काहीच नाही. फक्त उन्हाळ्यात आपण झाडं जिवंत राहावं म्हणून आपण त्याच्या खाली आच्छादन केलं होतं आणि खाली जीव जीवाणू ह्याचे भरपूर वाढले त्याच्यात आणि आपल्या जमिनीचा कर्बसुद्धा वाढायला त्यांना मदत होती. पण आता हे झालं. आता तुम्हाला ह्या झाडाविषयी माहिती सांगतो. एक मल्लिका नावाचं झाड आहे. तर ह्याला जे काय फळधारणा झाली, बरेचसे आंबे ह्याच्यातले उतरलेत आपण, पण पुन्हा ध्यानात आलं की आपण ह्याचा व्हिडिओ टाकला नाही, पण आपल्या शेतकरी बांधवाला ह्याला माहिती माहिती होईल म्हणून ह्याचा व्हिडिओ बनवतो. आता हे जे काय आंब्याचं झाड आहे, हे मल्लिका आंब्याचं झाड आहे, तर ह्याची ओळख तुम्हाला सांगतो. सुरुवातीला बुडापासून सांगतो. आता हे जे काय बुड आहे का, हे बुड हे बघ, एकदम मऊ मऊ असते, मऊ आलंय. आता हे जे काय बुड आहे का, एकदम मऊ आहे, हे तुम्हाला दिसत असेल. आता हे मऊ एक त्याचं एक ओळख सांगतो हं. त्याची एक मऊ झाड असते आणि त्याचा असा डेरासुद्धा होतोय. त्या झाडाचा असा डेरा होतोय, असे उंच वाढत नाही, एकदम भरभर भरभर उंच वाढत नाही म- ह्याच्यासारखा, आम्रपालीसारखा. फक्त असा त्याचा डेरा होऊन आता आकार हे दिले होतं आपोआपले जसे व्हायचे का तसे झाडं होते, त्याचं काही नाही. पण त्याचे जे काय मूळ आहे त्याचं, म्हणजे त्याच्यात जे काय गुणधर्म आहे का, ह्याचा गुणधर्म कसा आहे, डेरा होण्याचा आहे. मग त्याचा डेरा होतोय. तर त्याचं जे काय पान आहे का, ह्याचं पान आपल्याला आम्रपालीसारखं दिसतंय. आम्रपालीचं त्या पलीकडे एक झाड आहे, ते हे सेम सारखंच आहे, असं काहीच बदल वाटत नाही. ह्या बाई असं पूर्ण असं हिरवगार पान राहतंय आणि कडक पान असते. ह्या दाबलं की आपल्याला कटकन आवाज येते, असं फाटल्यासारखं होतंय बघा बाई. आणि हिरवगार हिरवगदाड आंबा हे फ पान दिसलं की आपण म्हणायचे ते. आणि असं सरळ जे वाढलेलं असते त्याच्यात असं वाकडं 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 मध्ये पण असतं ह्याच्यात. आणि आम्रपालीचं कसं आहे, सरळ असं टाईट पान झालेलं असतं, असं एकदम सरळ पाहिजे, असं वाकडं नसते, ह्या पानाचे वाकडं नसते. ते झालं. आता फळाविषयी तुम्हाला सांगतो. हे जे काय फळ आहे का आम्रपालीचं फळ, हे कसं असतं माहिती आहे का, गोल असते. ह्याच्याविषयी तुम्हाला सांगितलेलं आहे, गोल असते आणि थोडंसं खाली एकाड्या बाजूला हे म्हणजे ज प प्रत्येक आंब्याला असं खाली चुची असते अशी खाल्ल्या बाजूला, तसंच ह्यालासुद्धा आहे. पण ह्याचं एक विशेष आहे की असं हे चप्पट होतोय. आता हे बघा तुमच्या लक्षात येईल, हे असं चप्पट आहे आणि एका बाजूने मोठी साईज आहे, ही मोठी साईज आहे आणि ही चप्पट आहे बघा, ही अशी एका बाजूने चप्पट होते आणि चप्पट होऊन खाली असा बाक आहे, त्याला थोडासा बाक आहे, थोडासा आहे बाई, प्रत्येक आंब्याला थोडासा बाक आहे. असा सरळ ज्यावेळेस वाढतंय का असा सरळ वाढला की मधीच इथं थोडासा इथं बाक वाढायचा, म्हणजे ज्यावेळेस आपला सत्तर ऐंशी टक्के आंबा संपतो इथं खाली बुडात बुडात खालून खालून दहा पंधरा टक्के झाला पंधरा वीस टक्क्यापर्यंत, तर तिथं थोडासा असा बाक असतो, बाक. आणि ह्याचे पिकलेलं, आता तुम्हाला पिकलेलं बी दाखवतो. हे जे का पिकलेला आंबा आहे का, ह्या पिकलेल्या आंब्या बघा तुम्ही, असं पूर्ण जे कापलेलं आहे ह्या कापलेल्याच्या वरून असं टिंब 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 असे बारीक डॉट दिसतात बघा, असा हे. आणि ह्याची कोय आता आहे, ह्या बाई कोयसुद्धा ह्याची ना तुम्ही बघत असाल, ह्याची जी कोई आहे का, ह्याची कोयसुद्धा असे बारीक बघा तुम्ही, किती असं पातळ कोय असते. कशामुळे माहिती आहे का, ह्याची चप्पट आंबा आहे. ज्या आंब्याच्या फळ ज्या आंब्याचं फळ ना चप्पट असते का, त्याची कोयसुद्धा अशी फतोळी असते, बारीक निवळ चप्प चप्पट असते. आणि हे एक आहे. आणि ह्याचं एक खासियत आहे बरं का, हे उशिरापर्यंत झाडाला राहतोय, जास्त वेळ आपले हे म्हणजे झाडाच्या खाली पडत नाही. ज्यावेळेस पाड लागतो का आंब्या आपल्या आंब्याला, त्यावेळेस शक्यतो लवकर पडत नाही. आता हे तुम्हाला हे पाडाचाच आंबा आहे, हे दिसत असेल खालून असा भगव्या कलरचा थोडंसं म्हणजे केसरी कलर थोडा थोडा आलेला आहे, ह्याला दिसतोय केसरी कलर थोडा थोडा दिसतोय. आता हे पाडाला आलेला आहे, पण वरच्या बाजूला कच्चा आहे, त्याच्यामुळे हे पूर्ण असं काढून आपल्याला जास्त दिवस झाडाला ठेवता येतोय. आणि ह्याचं ज्यावेळेस आपला आंबा दुसरा असतोय, कोणता केशर हे ते संपल्यावर बी आपल्याला हे काढता येतोय, ती एक आहे. आणि बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणते मग किती ह्याची लागवड करायला पाहिजे आणि किती दिवस टिकतंय. आता हे आंबा ना खायला बी चांगला आहे, गोड एकदम खायला चांगला आहे, एक नंबर क्वालिटी ही आहे बरं का म्हणजे खायला, पण जास्त दिवस टिकत नाही. जसा केशर आंबा टिकतोय का तसा हे जास्त दिवस टिकत नाही. जास्त दिवस टिक म्हणजे ह्याच्यात काय होतंय, वरून तर चांगला दिसतोय, वरून एकदम असा जशा तसा होतोय, असा खराब होत नाही लवकर, काहीच होत नाही. पण मध्ये ज्यावेळेस आपण कापून खातो का, कापल्यावर बी एवढं दिसत नाही, थोडंसं काळसर मध्ये काळपट दिसतंय, पण ज्यावेळेस खातो का मग त्यावेळेस आपल्याला लक्षात येतो की हे आंबा उतरलेला आहे, काय हे आंबा उतरलेला आहे. आता त्याच्यामुळं म्हणजे उतारलेला आहे म्हणजे खराब होतंय, खराब होण्याच्या मार्गावर आहे, पण हे वरून तसा दिसत नाही, त्याच्यामुळे मार्केटला हे जास्त चालतंय आणि ह्याचे भाव बी चांगला राहतंय बरं का. आता भाव कमी जास्त आता प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार असतोय, पण खायला चांगला आहे. आणि लागवडीसाठी आपल्याला किती लागवड करायचं आहे, चार लावायचे, दोन लावायचे, तर आपल्या आपल्या मार्केटच्या हिशोबाने, आपल्या गिऱ्हाईकाच्या हिशोबाने त्याची लागवड करा. आणि ह्याचं लय असं उंच बी मोठं झाड होत नाही, बुटकं झाडसुद्धा राहते. आता तर केशरच्या आंब्यातसुद्धा कटिंग हे करून लहान झाडं ठेवायलेत, आता ते आपापल्या ह्याच्यानुसार आहे. पण ह्याचं मूळ जे आहे गुणधर्म ह्याचा जास्त असं भरभर उंच वाढत नाही, तुम्हाला अगोदर बी सांगितलेलं आहे. आता ह्याचं पानाची फळाची सांगितली, ह्याचं देठ बी सांगितलं लांब, तुम्हाला सांगितलं ह्या बा हे देठ आहे का, ह्याचं देठ असं लांब होते, असं लांब, आणि ह्याला असं घोसाने आंबे शक्यतो लागत नाहीत, एका देठाला एकच आंबा लागतोय. आणि हे मोठी साईज होती बघा, चांगली मोठी बी साईज होती, ह्या वर्षी पाणी हे कमी असल्यामुळे ह्याच्या वर्षी झालं नाही. ह्या मल्लिकाच्या आंब्याचे दशेरी आणि नीलम काय दशेरी आणि नलम ह्याच्यापासून संकर केलेलं आहे, त्याचं नाव मल्लिका ठेवलेलं आहे, असं त्यांचं मत आहे बरं का. आता मग त्याच्यात मी एवढ्यात खोलात जाणार नाही, पण आपल्याला एवढ्या ह्याच्यात खोलात जाण्यापेक्षा आपल्याला मला एक वाटतंय आपल्या प्रत्येक बागेमध्ये एक दोन एक दोन कोणत्या प्रत्येक जातीचे पाहिजेत. हे कशामुळे पाहिजेत की प्रत्येक आपण जे काय बाग लावतो, आंब्याची लावा कोणती लावा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे झाडं पाहिजेत. परपरागीकरणासाठी आपल्या ह्याच्या प- बागेसाठी एकदम महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे फळधारणासुद्धा चांगली होती, चवीतसुद्धा बदल पडते, माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे प्रत्येक बागेत कमीत कमी एक तरी मल्लिकाचं झाड लावा, आम्रपालीचं लावा, दशेरीचं लावा, तोतापुरी लावा, लांगडा लावा, पायरी लावा, हापूस लावा, केशर लावा, जे लावायचे का ते लावा, पण लावा, एक तर एक बाग करू नका. तुम्हाला आणखीन एकदा सांगतो. तर मित्रांनो माहिती नक्कीच आवडली असेल आणि आवडली असली तर नक्की लाईक करा. भेटू अशीच नवीन नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.